मूळचे तिबेट आणि लद्दाख येथील असलेले रुडी शेल डक या परदेशी पाहुण्यांचं सध्या पालघरसह पश्चिम किनारपट्टीवरील समुद्र किनाऱ्यांवर आगमन झालेलं पाहायला मिळतंय. थंडीची चाहूल लागताच हा आकर्षक दिसणारा पक्षी पालघरसह पश्चिम किनारपट्टीवरील समुद्र किनाऱ्यांवर दरवर्षी पाहायला मिळतोय. एप्रिल ते मे हा त्यांचा विणीचा हंगाम असतो. मराठीत या स्थलांतरित पक्षाला चक्रवाक किंवा ब्राह्मणी बदक असेही म्हणतात. मानेभोवती काळं वर्तुळ, पंखात काळे, पांढरे आणि हिरवे पट्टे, शेपटीचा काही भाग काळा आणि मादीचा रंग काहीसा फिका, यामुळे हा स्थलांतरित पक्षी आणखीनच आकर्षक दिसतो. लद्दाख आणि तिबेटसह या पक्षाचे वास्तव्य बांगलादेश, पाकिस्तान, म्यानमार, चीन आणि आफ्रिकेतील इथिओपिया येथे पाहायला मिळतोय. मात्र जानेवारी फेब्रुवारी महिन्याच्या सुमारास हा पक्षी दरवर्षी राज्याच्या पश्चिम किनारपट्टीवरील समुद्र किनाऱ्यांवर स्थलांतरित होतो. यावर्षीही पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवरील समुद्र किनाऱ्यांवर या रुडी शेल डक या परदेशी पाहुण्यांचं आगमन झालं.